आज आपल्या रेडिओ आणि पॉडकास्टच्या या खास कवितेच्या प्रवासात आपण ऐकणार आहोत एक अशी Kavita जी जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकते. जिवंत राहण्याची कला. ही Kavita आपल्याला फक्त श्वास घेत जगण्याची नव्हे, तर मनापासून जगण्याची आठवण करून देते. पुढे सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी प्रेमळ विनंती. तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेला सबस्क्राईब बटन नक्की क्लिक करा. तुमचा एक क्लिक आमच्यासाठी खूप मोठा आधार आहे.
चला तर मग
या शब्दांच्या प्रवासात स्वतःला अलगद सोपूया. जो क्षण हातात आहे तो असा जाऊ देऊ नकोस. हे जीवन एक भेट, याला गमावू नकोस. जगणे म्हणजे जिवंत राहणे, श्वास घेणे एवढेच नव्हे, भरभरून अनुभवणे क्षण, हेच खरे जगणे म्हणावे. सूर्य उगवतो रोज नवा, त्याच्यासारखे तुम्ही जगा. अंधार पाहून थांबू नका, स्वतःच दिवा लावून चला. चंद्र थोडासा दिसला तरी रात्र उजळून टाकतो. तुमच्या छोट्या प्रयत्नांनीही जग बदलून जातो. नात्यांच्या ओंजळीत साठवा प्रेम आणि विश्वासाची थेंबे. प्रत्येक भेट अमूल्य मानून मनात साठवा आठवणींचे थेंबे. मित्रांना जवळ ठेवा सदा, हसण्याचे क्षण वाढवा. आयुष्यात सण साजरे करा, प्रत्येक दिवस उत्सव करा. नात्यांचे बंधन मजबूत, प्रेमाची दोरी घट्ट करा. सोबत असलेल्यांना समजून जीवनाचा प्रवास सुंदर करा. जगायला मिळालं हे जीवन अमूल्य भेट मानून घ्या. भरभरून पूर्णपणे जगून आयुष्याला सार्थक करून द्या. किती सुंदर आहे ना हे. खरंच आयुष्य संपत्तीने नाही, पदाने नाही, तर आपण किती प्रामाणिकपणे जगलो याने सार्थक होतं. जर या शब्दात तुम्हाला तुमचंच काहीसं दिसलं असेल तर आजचा दिवस थोडासा अधिक प्रेमाने जगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा. मनातलं काही वाटलं तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हे शब्द तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या ग्रुपपर्यंत पोचवा, कारण कधीकधी एक छोटीशी Kavita देखील आपल्या आणि इतरांच्या आयुष्याला एक सुंदर वळण देऊ शकते.
धन्यवाद.